सकाळचं छान असं गावाकडचं वातावरण बघा, केवढं छान असतं. पक्ष्यांचा आवाज, कोंबड्यांचा आवाज. सगळ्यांना शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. आत्या गणेशच्या डब्याला बनवत आहेत बटाट्याची भाजी आणि तिकडे हुलगे शिजत घातलेले आहेत. आणि इकडे बघा चपातीसाठी वाट बघत बसली आहे. आणि आम्ही तोडतोय टॅमॅटो बाजारासाठी, कारण आज जायचं म्हणजे बाजार उद्या आहे, पण आज काढून ठेवलं की मग काय होतं, गोंधळ उडत नाही, म्हणून आजच आम्ही काढून ठेवतोय टॅमॅटो. तर एक कॅरेट मामांनी काढून आणले. आता जाणार आहे मी पण तिकडे. आणि इकडे हुलगे ना आत्याने छान अशी मीठ घालून शिजत घातलेले आहेत. दाखवते तुम्हाला. आज बनवायची आहे हुलगेची आमटी. तर मी कशी बनवते हुलगेची आमटी, काय करायचं, कढईमध्ये तेल घालायचं, हे करायचं, कांदा टॅमॅटो घालून अद्रक लसूण घालायचं कुटून. तिकडे आत्याने काय केलं, बटाट्याची भाजी बनवली गणेशच्या डब्यासाठी. तर नंतर फोडणी घालायची आणि बनवायची हुलग्याची भाजी. तर आज बायका आहेत कामाला, कोथिंबीर म्हणजे हे करतात, मिरचीमधलं गवत खुरपतायत. भरपूर सारं तिकडचं गवत आणलेलं आहे आणि शेळ्यांना खायला टाकलं. गवत काय होतं, खुरपलं की वाया जात नाही, शेळ्यांना गाईंना खूप सारं खायला होतं. तर आता टाकली ह्यांना वैरण. आणि आता अजून जे काही गवत आहे खुरपलेलं ते आणून ठेवते, कारण काय होईल, पावसाचं वातावरण आहे, अचानकच पाऊस येतो वाटतं असं, पण आला तर तेवढं गवत भिजून जाईल. मग काय होईल, गाई वासरू सगळेजण मिळून खातील गवत. हे बघा, हे सगळेजण छान असं गवत खात आहेत. सगळ्यांना गव्हाणीमध्ये वैरण टाकून दिली. तिकडे पाटीत पाणी भरून ठेवलेलं असतं, मग सगळेजण पाणी पितात. तर मामा जे आहे ते सगळं टाकून द्यायला लागलेत. आता इकडे वासराला टाकतात, वासरू इकडे आणून बांधून ठेवले. तर आता मी जाणार आहे मिरचीकडे, बघूया किती झाली खुरपून मिरची. तर हे बघा, हे कोंबड्या काय करतात, चांगले टोमॅटो खाली हे करतायत, पाडतायत म्हणजे फोडतायत. खालची जे पिकलेले टोमॅटो आहेत ना, ते कोंबड्या सगळे फोडत बसलेले असतात. तर मी गेले नाही तिकडे मिरचीमध्ये, 2 दिवस झालं खुरपाय चालू आहे, कारण गवत खूप आलेलं होतं. कारण मी का गेले नाही, तर आज आलेली होती माझी मावशी माझ्याकडे, त्याच्यामुळे मला काय तिकडे जाणंच झालं नाही. आता बघा मिरची किती रिकामी रिकामी झाली आणि खूप साऱ्या मिरच्या लागलेल्या आहेत. आणि खुरपून झाल्यानंतर त्यांना मिरची तोडायला लावली बाजारासाठी. तिकडे त्या तोडतायत मिरची.
आणि आम्ही इकडे बसलो आहे, मावशी आणि मी. ही आहे माझी मावशी. हे ते जवळच गाव आहे, तिथे ती राहायला असते. आज मला आली होती भेटायला. मग चल बोलली, मी पण इथे मदत करू लागलो बा. तिने थोडंसं काम केलं आणि मग नंतर माझ्यासोबत आली. आली की काय, मला काम असतं रानातलं, त्याच्यामुळे कोणी बसत नाही. तर आम्ही काय केलं, नंतर घरी गेलो, मिरच्या तोडल्या. त्यांचा पण हे झालं होतं, वेळ झाली होती. मला त्यांना पण सोडायला जायचं होतं. परत हिला पण 4 वाजता गाडी होती, मग तिला पण सोडायला जायचं होतं. तर एवढ्या मिरच्या बघा तिने तोडल्यात. आणि मग ह्यांना चहा वगैरे केला. मावशी पण पाणी वगैरे घेते. मामा तिकडे गेले त्यांना टॅमॅटो आणायला, या दोन मावशांना आणि मावशीला पण. आधी ह्या दोघींना सोडून येते गावात आणि मग हिला बस आहे तिथून, म्हणजे ST आहे, आणि मग तिला तिथं नेऊन सोडून येते. तर तिनं खूप सारे टॅमॅटो मिरची घेऊन चालली आहे आणि गणेशला बरं वाटत नाही म्हणून त्याची विचारपूस करते. त्याला काय ते नाकाला विक्स वगैरे लावते. तर आजीचं प्रेम बघा. आणि इकडे तिच्या पिशव्या भरून झाल्या. आत्या काय करतायत, मिरची बांधून ठेवतायत. जी काय तोडलेली मिरची आहे उद्या बाजारासाठी, ती आत्या अशी व्यवस्थित बांधून ठेवतायत. म्हणजे काय होती, मिरची सुकत नाही. मावशीला मग मी आता घेऊन जाणार आहे तिकडे स्टॉपवर सोडायला. आणि मग तिला सोडून आल्यानंतर बनवला छान असा चुलीवरचा चहा, संध्याकाळची वेळ. आणि हे बघा इकडे कशी बसलेली आहे, मस्ती घालून आता इकडे येऊन बसले. आत्याने घेतले शेंगा फोडायला. भाजीची तयारी मी टॅमॅटो वगैरे आणून ठेवले. आणि इकडे आमच्या गणेशचा काय खेळ चालू आहे बघा, ट्रॅक्टरला काहीतरी सजवण्यासाठी करत असतो. संध्याकाळचं असं छान गावाकडचं वातावरण झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रोजच्याचप्रमाणे मी इकडं खूप सारा धूर केलेला आहे, कारण मग गाईला माशा वगैरे चावतात, त्याच्यामुळे भरपूर सारा धूर केलेला आहे. मग कसं वाटलं आमचं गावाकडचं जीवन ते मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. तर बघा इकडे सगळेजण धूर केला हे किती छान निवांत बसलेले असतात. सगळ्यांना पाणी वगैरे दाखवलं, सगळं आवरलं आतमधलं आणि दूध म्हणजे धार वगैरे काढून घेतली आणि पिल्लं बाहेर सोडलेली आहेत. कारण ते बोकडं काय करतो आम्ही आतमध्ये कोंडून ठेवतो, दूध काढून झालं की मग बाहेर काढायची. हे बघा सगळे निवांत आज भरपूर सारं गवत खाल्लं आहे, त्याच्यामुळे निवांत बसलेले आहेत. शेळ्यांना जेवढी वैरण जास्त असेल ना तेवढं खाऊन बसत नाही, तर मग सारखं ओरड. आता ह्यांना वैरण टाकलेली आहे, म्हणजे जे मिरचीतलं गवत होतं खुरपलेलं ते ह्यांना पण ठेवलेलं आहे. तर हे बघा वातावरण कसं झालेलं आहे छान संध्याकाळचं, मस्त वातावरण झालेलं आहे. तर भेटूया पुढच्या एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.